प्राणघातक हल्ला केला होता फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडवी नामकं करीन तमकं करीन राज्यातला पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोळी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही आहे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ती भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन आणि तमकं करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यास देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाही आहे हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसती इकडून गुळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवरून पोरावर जर हात पाडला ना मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बस मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून कुठं नात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाहीत असेल तुमच्या पायापुरतो मला चर्चाचा असा कटाळा आलाय वर <laughs> तेच बोलत बी मी तेच सांगतोय मराठ्याला आरक्षण ओबीसीतून पाहिजे ते म्हणते नोंदी सापडून द्या दे मग देतो आता आठवण लाख सापाड्या आता बोलायला जागा आहे का मला म्हणले होते महाजे साहेब तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर करायची असेल ती मागणी मान्य तर आपल्याला पुढे जायला पाहिजे पुढे गेल्याच्या नंतर मग कायद्याचा काही ट्रक्चर असतात त्या ट्रचराप्रमाणे करायचं असतं बरं ठीक आहे वा मग आता तो नोंदीच नव्हते आता आठ लाख लाख आधार पाहिजे ना आता किती आधार पाहिजे ट्रक भरून घेतो पाणी आता आठ लाख नोंद बाकीच्याला आरक्षण ओबीसी दिलं कोणाचा आधार आहे आमचा आठ लाख नोंदीचा अववाल आधार आणखीन काय पाहिजे आणला चर्चा फरच्या काही नाही मी कदरून गेलो त्या चर्चाला डायरेक्ट अंबालबाजी हाय का नाही मुंबई सोडीत नसतो आणि हे हे करीत आणि नाही केलं ना मग यांना कळलं आणि तुम्हाला सांगतो आधी जाऊन बसते का पोटे पाहण्याचे घर सापडायला लागलेत मुंबईत नाही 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 निरोप नाही मी आता फडणवीस आहे त्यांनी दिलं नसतं ना देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या मानण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं पण मराठेच ओबीसी देत अठ्ठावन लाख नोंदीचा आता आधार आहे आमचं हैदराबादचं गॅझेटेर आहे कस काय देणार नाहीत त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही दीड दोन वर्ष वेळ दिला एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे पूर्ण वेळ दिला आम्ही कुठंही सरकारचे धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा दोन वर्ष दिला आता एक घंटा सुद्धा देत नसतो एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही मंत्री येऊ नाही तिकडे संत्री येऊ नाही तर मंत्री येऊ पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एके जे आर काढावा गॅजेट लागू करावं व्हावं आमच्या आय मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये सरकारच पाहिजे सहा दिवसात एका फटक्या तिन्ही जायवर दिलं मी सांगितलं फक्त त्यांना फोन करू या मॅटर मध्ये मी उतरणार ताईच्या तीन मागण्या त्या दोन दिवसात पुऱ्या करायच्या नसता एवढंच म्हणून बाबा नसता मग आपलं कसं असतं नाही ऐकलं मग आपलं दान दानका त्या ताईला न्याय मिळत आपण सगळेजण सोबत राहू मी जातीवाद नाही करत पण माझ्या लेकराला आरक्षण मागतोय तुम्ही मला विरोध करू नका ओबीसीचे नेते माझे गरीबाचे लेकर मोठे व्हावेत कारण तुमचे लेकर मोठे व्हावेत आणि आम्हालाही वाटलं होतं तुमचे लेकरं मोठे व्हावेत आज माझ्या गरीबाच्या मराठ्याच्या लेकरांनी तुमचं काय केलं त्याला का फाशी घ्यायला लावता त्याला का आत्महत्या करायला लावता